नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ अत्यंत अर्जंटमध्ये घेतोय, कारण बऱ्याच जणांच्या अनेक शंका आहेत आणि ते मी निरसन करतोय. आणि प्रथमच सांगतोय की हे जे काही मी व्हिडिओ टाकतोय, जी काही तुम्हाला माहिती देतोय, ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. कमीत कमी 50 लोकांना पाठवा आणि त्यांना सांगा तुम्ही 50 लोकांना पाठवा. आता जे काही प्रश्न विचारले त्यातून तुम्हाला सुद्धा ज्ञान मिळणार आहे. पहिला प्रश्न असा आहे की मागच्या वेळी मी सांगितलं होतं पाटावर पिवळा कपडा हंतरा, बरोबर आहे. लोकांनी विचारलं ह्या कपड्याचं करायचं काय, आणि खरं आहे ते. हा जो काय पिवळा कपडा आहे हा एक तर ब्लाऊज पीस किंवा शर्ट पीस असावा, तो कपडा खराब होत नाही, तेव्हा आपण नारळ ठेवतो, बरोबर. आता सगळं झाल्यानंतर ज्या लोकांना रोज नियमित कर्पूर होम करतायत त्यांच्याबद्दल बरीचशी मी खात्री देतोय आणि याचा अनुभव आहे. मग आता कापूर कसा प्रज्वलित करायचा हे दाखवलंय, त्याप्रमाणे 21 कापूर वड्या प्रज्वलित करा, तो नारळ देवाकडे ठेवा. लक्षात आले. दुसऱ्या दिवशी तो नारळ परत पाटावर घ्या. शक्यतो एकच टायमिंग असेल तर दैवत्व प्राप्त होतं. वेळ मिळाला तर दैवत्वाचा अर्थ सांगेल. लक्षात आले. नारळाला तडा जात नाही, नारळाला चीर पडत नाही आणि यदा कदाचित चीर पडली तर तो नारळ बाजूला ठेवा, नवीन नारळ घ्या आणि त्याच्यावर हा प्रयोग करा. राहिलाय जुना नारळ, तर काही मंडळी सांगतात की जेवणात उपयोग करा. जेवणात उपयोग करू नका, त्याला स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करा. स्वच्छ पाणी म्हणजे मी मुलुंडला राहतो, ठाणा आहे, ठाण्याला खाडी आहे, खाडी म्हणजे घाणेरडं पाणी, ह्या इथे विसर्जन करू नका किंवा कचरा टाकून देऊ नका. इथपर्यंत क्लिअर झाले मंडळी. आता मी येतो पिवळ्या कापडासंबंधी. हे कापड सांभाळून ठेवा.
हा डाग पडणार नाही, भले तो ब्लाऊज पीस असो, शर्ट पीस असो. ज्या वेळेला लॉकडाऊन उठेल आणि देवळापुढे किंवा इतर गरजू भिकारी किंवा भिकारी नसेल त्याला हे पिवळं कापड दान करा आणि वरती 300 रुपये द्या. पण दान करताना तिथे थांबू नका. काही जणांना सवय आहे की दान करताना बघायचं किंवा मागे जाऊन बघायचं. अहो मंडळी, काही अशी आहेत त्यात हरिश्चंद्र राजा सुद्धा आहे. ते दान करताना कधी वर बघत नसे. कबीराच्या दोह्यामध्ये आहे, पण तेवढा वेळ नाहीये, कारण शेवटी तिथे मीपणा येतो. दान करा, 300 रुपये द्या, म्हणजे आई माऊली ते निदान ब्लाऊज किंवा शर्ट पीस शिवू शकतील. लक्षात आले? त्यांचा खरा आशीर्वाद हा आहे. नवरात्रात 9 साड्या नेसून देवी जर पाहत असेल आणि गरीब माऊलीला तुम्ही एखादी साडी जरी दिली तर तिचा मिळणारा आशीर्वाद हा प्रचंड असेल. या इथे पण लक्षात आले. राहिले घटस्थापना, हा मागे व्हिडिओ अपलोड झालाय, आठवणीने बघा, 9 नाव पाठ करा, खूप कामाला येतील. याचा पुढचा प्रश्न आहे बकुळ अत्तर. बकुळ अत्तर केवळ केवळ आपल्याकडेच मिळतं. बकुळ अत्तर याचा अर्थ असा, जर क्रिकेटची टीम आहे आणि एखादा कॅप्टन आहे आणि 10 लोक इतर आहे, मिळून टीम तयार होते, पण टीमच्या कॅप्टनच्या नावाने ती टीम ओळखली जाते. म्हणजे बकुळ अत्तर आहे, त्याच्यात इतरही अत्तरांचा समावेश आहे. मागेही सांगितलं होतं की 2 बाटल्या कमीत कमी असाव्या. ही श्रीमंताची रहस्यमय आणि गुप्तमय पूजा आहे. अनेक फुलांचा अर्क, रस जो काय असेल ते एका बकुळाच्या थेंबात आहे. हे अत्तर तुम्ही मागेही सांगितलं होतं की कपडा किंवा आतल्या साईडला कुठेही लावा आणि जो वापरणारी बाटली आहे बकुळ ती बाजूला ठेवा, देवासाठी स्वतंत्र ठेवा. देवाला लावताना मागे सांगितलं ह्या बोटाने लावा, ज्याला अनामिका म्हणतो, आणि तळ हाताला हात पुसा, बाकी कुठेही पुसू नका. आणि गंमत बघा काय होते ते. प्रचंड ताकदीचा हा प्रयोग आहे. राहिले मागे मी सांगितलं होतं, फार मोठ्या विधीची किंवा फार मोठ्या सोपस्काराची गरज नाही. एक लक्षात ठेवा मंडळी, देव भावाचा भुकेलेला आहे. लक्षात आले? तुमच्या सोपस्काराला जमत असेल तर करा, नाही जमत असेल अजिबात काळजी करू नका. 9 नावं ही लक्षात आलेलीच आहेत मंडळी. पिवळा कापड लक्षात आलंय, नारळ शेंडीही लक्षात आली आहे, घटस्थापनाही आले. त्याचप्रमाणे ज्यांना खरोखर घराला घरपण द्यायचं आहे त्यांनी झटपट श्रीमंत कसे व्हा भाग 1, 2, 3 आणि गणपती स्पेशल भाग 1 आणि 2 हे 5 व्हिडिओ बघा. म्हणजे घराला घरपण आपल्याला कसं काय देता येईल आणि 12 महिन्यासाठी. त्यातून मंडळी तुम्हाला जर काही प्रश्न आले, पण प्रथम हे सगळं करा, डायरेक्ट मला भेटू नका, एवढ्यासाठीच मी सांगतोय. जर सुंठे वाचून खोकला गेला तर वाईट काय, नाहीतर मी आहेच मंडळी. माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर दिला आहे, पण व्हॉट्सअपवर टाकू नका, प्रथम माझ्याशी चर्चा करा. पूर्वी चालायचं की ब्रह्ममुहूर्तावर उठवलं जातं हे सांगितलंच आहे स्वामींनी. मग ध्यान धारणा समाधी, मग योगा, मग काय आंघोळ पाणी नाश्ता वगैरे 11 11:30 होतात. 11:30ला मी फोन ऑन करतो, पण माझा फोन हा म्यूटवर असतो आणि व्हायब्रेशन पण नसतं. तुम्हाला रिंग वाजेल पण मला इथे समजणार नाही. 2-3 तासानंतर मी बघतो महत्वाचे फोन कोणाचे आहेत, त्यांना मी फोन करतो. तर मंडळी हा गैरसमज असू नये. मंडळी परत सांगतोय, ज्यांना दिवाळी अंक पाहिजे किंवा उटणे पाहिजे त्यांनी व्हॉट्सअपवर स्वतःचा संपूर्ण कुरिअरसाठी पत्ता आणि मोबाईल नंबर टाकावा. कंपनी ती सगळी सोय करेल. कुरिअरचे येणारा खर्च कंपनी सोसणार आहे. राहिले मंडळी उठण्याबद्दल मी सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घ्या. कुठलाही फ्लेवर किंवा इसेन्स वापरलेला नाही, सगळ्या नैसर्गिक आहेत. वर्षभर घरात अगदी मी सांगितलं आई माऊली गेलं, अनेक पुरुष सुद्धा वापरतात आणि सुखी आहे. हा एक आहे, बकुळची जी बाटली आहे ती स्वतःपुरती वापराच वापरा, पण घराची बेडवरची चादर, दरवाजावरचा पडदा, खिडकीवरचे पडदे ह्यांना एक एक बोट लावा. जसजशी हवा येईल तस तसा घरात अत्यंत प्रभावित सुगंध पसरेल, ज्यामुळे तुम्हाला देवदेवतांची सदैव आठवण राहील.
ऑफिसमध्ये मंडळी सुद्धा वापरतात. त्यांना वाटलं आपला जे सुगंध कमी झालाय ते परत लावतात. आणि इथंपर्यंत झालं की लोकांना प्रचंड त्याचे अनुभव आलेले आहेत. आणि वेळोवेळी तुम्हाला दिलेले व्हिडिओ शक्यतो नम्रपणे तुम्हाला विनंती करतोय की 50 लोकांना पाठवा. त्यांना सुद्धा सांगा 50 लोकांना पाठवायला. अहो, ही महत्वपूर्ण माहिती त्यांना देणार कोण? राहिलंय दिवाळी अंकात ज्यांना सोपस्कार आणि लक्ष्मीपूजन करायचं आहे त्यांनी दिवाळी अंक मागवून घ्या. त्यात सोपस्कररित्या दिलेले आहे, सविस्तर दिलेले आहे. तर मंडळी, आणखीन काही शंका असतील तर तुमच्या शंकेतून व्हिडिओ ऐकताना इतरांना सुद्धा समाधान लाभतं आणि व्हिडिओ ऐकल्याची तृप्ती पण होते. काही आणल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ.